जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सवासणी येथे बाल आनंद मेळावा उत्साहात झाला साजरा. चौदा मार्च दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सवासणीच्या प्रांगणात बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन नवनियुक्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मान्य ज्ञानेश्वर जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष अरुण महाराज गायकवाड, उपाध्यक्ष भागवत शेळके, मुख्याध्यापक माधव रोडगे सर, समाधान वाघमारे सर, गणेश जाधव सर, सरपंच सतीश पाटील गाडेकर, उपसरपंच मनोहर तायडे, ग्रामपंचायत सदस्य अण्णा गायकवाड, माजी सरपंच संजय तायडे, प्रभू गायकवाड व ग्रामपंचायत सदस्य तथा समस्त गावकरी मंडळी यांच्या हस्ते करण्यात आले. बाल आनंद मेळाव्याचे विद्यार्थी यांनी विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. खाद्यपदार्थाची चांगलीच रेलचेल होती. भजे, फळे, चिवडा, खमंग ढोकळा, वडा सांबार यासारखे अनेक पदार्थ विद्यार्थ्यांनी स्वतः बनवून विक्रीला ठेवले होते. काही विद्यार्थ्यांनी बर्फी, पेढे, घरगुती आईस्क्रीम यासारख्या गोष्टीही बनवल्या होत्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी दुकानदार आणि विद्यार्थी ग्राहक तसेच पालक ग्राहक या सर्वांनाच खूप आनंद मिळाला. विद्यार्थ्यांनी तर खाद्यपदार्थावर खूपच ताव मारला. बाल आनंद मेळाव्याला पालकांनी, पुरुष आणि महिलांनी सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यापार, गणित, व्यवहारी ज्ञान यासारख्या अनेक गोष्टींचा फायदा झाला. सदरील कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, जिल्हा परिषदचे प्राथमिक शाळा सवासणी यांनी परिश्रम घेतले. विजय खरात, सहसंपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.